पुण्याच्या अगदी जवळच असं एक ठिकाण आहे जिथं दगडांमध्ये इतिहास कोरलेला आहे. कधी कधी आपण मोठ्या प्रसिद्ध ठिकाणी जातो, पण छोट्या प्राचीन आणि पवित्र ठिकाणं खऱ्या अर्थाने मनाला स्पर्श करतात. असंच एक लोणी भापकरचं मल्लिकार्जुन मंदिर. मल्लिकार्जुन मंदिर हे महादेवाचं असून चालुक्य शैलीतील दगडी बांधकामासाठी प्रसिद्ध आहे. दगडी खांबांवरील भव्य नक्षीकाम, कलात्मक कमानी आणि देवांचे विविध छोट्या मूर्त्या. इथे प्रत्येक स्तंभ, भिंत आणि वरचे शिल्पकाम एकदम टिपिकल चालुक्य सिग्नेचर घेऊन उभं आहे. बाहेर असलेला नंदीही एक कोरीव कामाचा अद्भुत नमुना आहे. मंदिराच्या समोरच एक दगडी जुनी बारव आहे. ही बारव ही वास्तुकलेच्या सामर्थ्याचं उत्तम उदाहरण. अशी बारव महाराष्ट्रात फारच कमी उरली आहेत. मंदिराच्या अगदी जवळच अजून एक रत्न आहे, दशभुजा दत्त मंदिर. दत्तात्रेयांची 10 हाताची दुर्मिळ मूर्ती इथे स्थापित आहे, ज्याला महाराष्ट्रात फार कमी ठिकाणी पाहायला मिळतं. दत्त महाराजांच्या शक्तीचं, संरक्षणाचं, ज्ञानाचं आणि विश्वव्यापी ऊर्जेचं प्रतीक दिसतं. हे ठिकाण तुम्ही पाहिलं नसेल तर हा रील सेव्ह करून तुमच्या पुढच्या ट्रिपसाठी लोणी भापकर जरूर ॲड करा.